Shri शिवाय नमस्तुभ्यम. आता सकाळचे साडेसात वाजलेले आहे आणि स्वराज जात आहे शाळेत. तर आणि हे बघा, इकडे केले मी तिखट मिठाचे पराठे आणि थोडीशी कोथिंबीर होती ती पण घातली, म्हणजे छान दिसतात. छोटे छोटे दोन पराठे. आणि इकडे चहा झालेला आहे. तर पराठ्यांसोबत मी काय देते, शेंगदाण्याचं कूट आणि यावर कोरडी थोडीशी चटणी.
तर पराठ्यांसोबत खूप काही द्यायसारखं असतं, जसं की टोमॅटो सॉस झाला किंवा जाम झाला, नाहीतर मग शेंगदाण्याची चटणी झाली बनवलेली. तर ते सगळं विसरून मी काय देते तर कोरडं शेंगदाण्याचं कूट, त्यावर लाल तिखट आणि तेल, कारण की माझ्या मुलांना हेच जास्त सगळ्यात जास्त आवडतं. जाम पण आवडतो, पण नेहमी नेहमी जाम छान नसतो तो आणि खूप दिवसाचा पॅकिंग असतो, म्हणून मग मी जाम जास्त वापरत नाही, आणते पण थोडंसं बिलकुल. तर मग त्यामध्ये काय देते तर शेंगदाण्याचं कूट, लाल तिखट, त्यावर मीठ आणि थोडंसं तेल. हे सगळ्यात जास्त आवडीचं माझ्या मुलांचं आहे आणि बघा तेच मी पॅक केलेलं आहे. तर टोमॅटोची चटणी आवडत नाही, कारण की टोमॅटोच आवडत नाहीत बिलकुल म्हणून. आणि आता मी करत आहे सकाळची सुरुवात गरम पाणी पिऊन. तर सगळ्यात आधी मी ठेवलं गरम पाणी करायला. मी एक ग्लास गरम पाणी पिते.
Hello friends, good morning, welcome back my channel Marathi Indian Mom Swati. तर फ्रेंड्स, आज जायचं आहे मला बाहेर. बाहेर म्हणजे कार्यक्रम आहे, तर त्याच कार्यक्रमाला आम्ही जाणार आहोत आणि ताई मी दोघीजणी पण जाणार आहोत. तर सगळ्यात आधी करते घरचे कामं आणि नंतर मग आम्ही करणार आहोत तयारी. तर कार्यक्रम कोणता आहे तर साडी नेसवण्याचा कार्यक्रम आहे आणि जायचं आहे बाहेर ठिकाणी म्हणजे अंजनगावला. तर सगळ्यात आधी पूजा करून घेते आणि यांच्यासाठी स्वयंपाक वगैरे आणि नंतर मग जायचं आहे, कारण की कुठे जायचं म्हटलं की घरी आधी स्वयंपाक करूनच जावं लागतं. तर माझी अर्धी तयारी झाली करून, चला तर बाकी सगळे कामं करून घेते. पूजा तर करून झाली, पण सगळ्यात मोठा प्रश्न असतो तो स्वयंपाकाचा स्वयंपाकाचा.
आता स्वयंपाक काय करायचा तर बघते आता काहीतरी. आधी वरण भाताचा कुकर लावते, म्हणजे मुलांचं दुपारचं टेन्शन दूर होऊन जाईल. आणि भाजीपोळी पण करायची आहे, नुसतं वरण भात लावल्याने होणार नाही.
कुठे जायचं म्हटलं की सगळ्यात आधी करावा लागतो तो स्वयंपाक. तर मी काय करत आहे, वरण भाताचा कुकर लावून घेते. भाजी बनवायची आहे पण अजून विचार केला नाही की कशाची बनवायची. आणि रोजचंच आहे माझं, दहा वाजेपर्यंत माझा स्वयंपाक होऊन जातो, कारण की हे जेवण करून जातात म्हणून मग रोजची सवय आहे बिलकुल. आणि आम्हाला जायचं आहे साडे अकरा पावणे बाराला कार्यक्रमाला. तर अंजनगावला तो कार्यक्रम आहे साडी नेसवण्याचा, तर तिकडेच जायचं आहे. आणि तोपर्यंत माझं सगळं आवरून होऊन जाईल आणि सगळं क्लीन करून मी जाणार आहे, कारण की तिकडून आल्यानंतर पण खूप थकल्यासारखं होऊन जातं आणि मग सगळा पसारा जर तस तसाच दिसला ना डोळ्यांनी, म्हणून मग मी सगळं आत्ताच आवरून घेते. आणि तिकडून आल्यानंतर मग झाडझूड वगैरे केली, कपड्यांच्या घड्या केल्या की होऊन जाईल. म्हणून मग मी आत्ताच सगळं आवरून घेणार आहे. त्यासाठीच मी सगळ्यात आधी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. पूजा करून झाली आणि स्वयंपाकाला बघा वरण भाताचा कुकर लावते, एका साईडला भाजी आणि एका साईडला पोळ्या, असा माझा पटकन स्वयंपाक होऊन जातो. तर बघा फ्रीज उघडल्यानंतर मला काय दिसलं तर त्यामध्ये होती ही लौकी आणि तेच मग मी चिरून घेतलेली आहे. मधातलं बिया वगैरे सगळं काढून घेतलं. पुन्हा एक लौकी होती तर अर्ध्या लौकीचीच मला भाजी करायची आहे, कारण की एवढं सगळं लागणार नाही, म्हणून मग मी अर्धीच लौकी चिरून घेतली. आणि ही भाजी आहे ना रश्श्यामध्ये रश्श्याची बनवायची आहे मला, कारण की शेंगदाण्याचं कूट वगैरे लावून मी भाजी बनवणार आहे.
झालं यांचं आगमन. उन्हाळा लागला की लगेच चिमण्या आतमध्ये येतात. आता कोण कोण येणार आहे घरात? तर चिमण्या, पाली आणि मुंग्या या तिघांचा त्रास खूप जास्त असतो. पालींचा तर मला इतकी भीती वाटते भयानक. चल तयारी करून घेते सगळ्यात आधी. तू बोल फक्त कुठली तुला गाडी पाहिजे, हिरो होंडा की ती पाहिजे. तू बोल फक्त तुला कुठली गाडी पाहिजे, हिरो होंडा की ऑडी पाहिजे. नको मला अंगला नको गाडी पाहिजे, राजा मला नऊवारी साडी पाहिजे, नको गाडी पाहिजे.
का रे कुठे गेलता तू? कुठून आता कुठून येऊन राहिला तू?
मी आलो घरी आणि घरी येऊन एक दीड तास झाला. आभाळ बघा किती आलं आणि लवकर निघालो आम्ही तिकडून. तर कार्यक्रम पण झाला होता. तर सकाळी सगळ्यात आधी गेल्याबरोबर साडी नेसवायचा कार्यक्रम होता, नंतर मग जेवणं वगैरे झाले. तर तिकडून आल्यानंतर मग थोडंसं घरातले कामं आवरले, पण अजूनही बाकी आहे. तर आभाळ खूप आलेला आहे आणि पाऊस येईल संध्याकाळी बहुतेक. तर आत्ता वाजले पाच आणि असं वाटत आहे की सात साडेसात वाजले असतील. खूप म्हणजे असा अंधार पडला आणि वातावरण चेंज झालं बिलकुल. तर चला थोडेसे कामं बाकी आहेत ते करून घेते.
सगळ्यात मोठा माझा प्रॉब्लेम, तिकडून आल्यानंतर कपडे तसेच दिवाणवर टाकलेले असतात आणि खूप वेळाने मी ते घडी करते. कधी कधी तर संध्याकाळी जेव्हा आम्ही म्हणजे रूममध्ये जातो ना, तर तेव्हा मी ते घडी करून ठेवते. पण हे सगळ्यात म्हणजे खराब सवय आहे असं म्हटलं तरी चालेल. आल्याबरोबर लगेच आपण कपडे घडी करून ठेवायला पाहिजे, तर ती माझ्यात सवय नाही आहे. आणि बघा कपडे तसेच पडलेले होते, तर आता मी हे सगळं आवरून ठेवते आणि अलमारी पण आवरायची आहे, त्यामध्ये पण खूप सारे कपडे समोर आलेले आहेत.
तर साडीची घडी करायची राहून गेली होती, ती काढली, घडी केली आणि ते ठेवलेले आहे व्यवस्थित. तर फ्रेंड्स उद्याला भरपूर कामं आहेत आणि मेन म्हणजे मला कपाट दुसऱ्यांदा आवरायचं आहे. एकदा आवरून झालं, पण आता दुसऱ्यांदा मला कपाट आवरायचं आहे. आणि तुम्हाला जर दाखवलं ना तर खरंच म्हणसाल की कशी राहते तू, एवढं खराब कपाट कसं काय होऊ दिलं. पण फ्रेंड्स मला कार्यक्रमच एवढे असतात की बिलकुल साड्या काढणं ठेवणं काढणं ठेवणं आणि पुन्हा ती जशीच्या तशी ठेवल्या जात नाही साडी, म्हणून माझं कपाट खूप खराब होऊन जातं. आणि कार्यक्रम हे खूप सारे असतात.
तर कपाट पण आवरायचं आहे उद्याला. तर सगळ्यात आधी फ्रीज आवरते.
आता हे घुमवा लागते.
हां.
हे घुमवलं तर हे इथून कसं खाली पडते.
हां. हां, तर मग त्याला काय पाहिजे? काहीतरी आधार. तर मग अशी कमची असते ना, हे अजून यातून एक छिद्र पाडून कमचीच यात टाकून दे.
इथं
पण याला छिद्रही पडलं पाहिजे, सुई घेणं पडते. नाही तर मग हां, एक टाचणी जर अशी आडवी टाकली की होऊन जाते, आहे की नाही? पण आता टाचणी
छोटी बी चालते, पण ते रुची
पण टाचणी आहे का एखादी? असं खिडकीत पाय बरं एखादी असेल तर. हे पकड.
टाचणीच नाही समजत.
अरे ते मेहंदीचा कोन असते की नाही, त्या मेहंदीच्या कोणासमोर येते ना, त्याला टाचणी म्हणतात. त्या ड्रॉवर गिअरमध्ये पाय बरं एखादी, पाय ड्रॉवरमध्ये अशी. तर फ्रेंड्स, आजचा ब्लॉग पण इथे संपवते. I hope तुम्हाला हा पण छोटासा ब्लॉग आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर व्हिडिओ नंतर ब्लॉग नाही. बाय.